मोहाडी येथे सुरू असलेल्या धार्मिक प्रवचनात बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री महाराज यांनी मानव धर्माचे संस्थापक महात्यागी बाबा जुमदेवजी यांच्या भक्ती व कार्यक्रमाबद्दल व अनुयायी सेवक यांच्याबद्दल आक्षेपार्ह टिप्पणी व प्रवचनाच्या माध्यमातून अपप्रचार करीत असल्याने मानवधर्माच्या सेवकाच्या धार्मिक भावनेला ठेस पोहोचण्याचे कार्य करत आहात, म्हणून धीरज शास्त्री यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा करिता पोलीस स्टेशन दुर्गापूर, जिल्हा चंद्रपूर इथे निवेदन सादर करण्यात आले. दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस पासून चंदू बाबा स्टेडियम येथे धार्मिक प्रवचनांच्या कार्यक्रमात मानवधर्माच्या सेवकांच्या मनाला ठेच पोहोचेल असे वाक्य प्रयोग करण्यात आला. त्यामुळे पोलीस स्टेशन दुर्गापूर, जिल्हा चंद्रपूर इथे निवेदन सादर करण्यात आले. शाखा चंद्रपूर मार्गदर्शक विलासजी चौधरी साहेब, पवार साहेब, आंबेकर, दिवसे, सेलोकर साहेब, अतुल भाऊ कटरे, अक्षय भाऊ तलांडे, विजूभाऊ पवार, ताडघरे सर, निलेश निबरड, चंद्रपूर येथील बरेचसे सेवक निवेदन देताना हजर होते. मारेगाव प्रतिनिधी विजय मत्ते, News twenty four aapki awaz.